Kolhapur सह राज्यात ठिकठिकाणी अल्पवयीन मुली तसंच महिलांवर अत्याचार होण्याच्या घटना गेल्या काही दिवसांपासून वाढल्या आहेत. त्याविरोधात शेतकरी संघटना महिला आघाडी रस्त्यावर उतरून संघर्ष करणार आहे. त्याचबरोबर पीडित महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी संशयित गुन्हेगारांना धडा शिकवला जाईल असा इशारा शेतकरी संघटना महिला आघाडी प्रमुख डॉक्टर प्रगती खरे चव्हाण आणि जयश्री सरीकर यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिला.
पश्चिम बंगाल राज्यात एका डॉक्टर महिलेवर अत्याचार झाला. त्यानंतर ठाणे बदलापूर इथंही एका युवतीवर अत्याचार झाला. या दोन प्रमुख घटनांबरोबरच करवीर तालुक्यातील शिये इथं शाळकरी मुलीची हत्या झाली. या महिलांविषयक अत्याचार आणि अन्यायाचा प्रश्न रघुनाथदादा पाटील यांच्या शेतकरी संघटना महिला आघाडीनं हाती घेतलाय. या अत्याचाराच्या विरोधात महिला आघाडी आक्रमकपणे आंदोलन करेल. राज्यात नारी शक्ती कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी यासाठी सुद्धा प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती महिला आघाडी प्रमुख डॉक्टर प्रगती खरे चव्हाण आणि जयश्री सरीकर यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. विविध महिला संघटनांनी आता अत्याचार पीडित मृत महिलेच्या फोटोसमोर मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहण्याऐवजी नराधमाला अद्दल घडवण्यासाठी पुढं यावं असं आवाहन डॉक्टर प्रगती खरे चव्हाण यांनी केलंय. दयावान सरकार या सामाजिक संघटनेनं शेतकरी संघटनेच्या महिला आघाडीच्या या भूमिकेला सक्रिय पाठिंबा दर्शवलाय असं यावेळी सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला सविता खाडे, ज्योती कांबळे, ज्योतिराम घोडके उपस्थित होते.